भारतीय दलित महासंघाच्या वतीने बांबवडे येथे जनसुरक्षा विधेयकाची होळी करून निदर्शने करण्यात आली. हे विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि संविधानिक अधिकारांवर या विधेयकामुळे गदा येणार असल्याचा आरोप प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी केला आहे.
सदरचा विधेयक हे भांडवलदार आणि राजकर्ते यांना सिक्युरिटी देणारं विधेयक असून हे सर्वसामान्य नागरिकांना इथल्या व्यवस्थेनं सर्व नागरिकांना लाचार करणारं विधेयक आहे, लक्षात घ्या. त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं विधेयक आहे, त्याच्या असंवैधानिक आहे टोटल, लक्षात घ्या. या सदरच्या विधेयकामार्फत इथला सर्वसामान्य नागरिक लाचार होणार आहे, त्याला नक्षलवादी, रस्त्यावर येणाऱ्या नागरिकाला नक्षलवादी घोषित करणार, लक्षात घ्या. इथल्या शेतकऱ्याचा प्रश्न उठवणाऱ्या, इथल्या दलितांचा प्रश्न उठवणाऱ्या किंवा आंदोलन करणाऱ्या त्या कार्यकर्त्याला ते नक्षलवादी घोषित करणार आहेत.
यावेळी दयानंद कांबळे, आकाश कांबळे, चंद्रकांत काळे, विक्रम समुद्रे, विनोद आडाव, अमोल माळी, अर्जुन नलवडे, अभिजित बनसोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी बांबवडेहून पूजा डोंगरे.